गाववाल्यांनु ऐकलास मी काय म्हणते येता? चैत्र शुद्ध प्रतिपदा, चैत्र महिन्यातलो हो पाडवो, नवीन वर्षाची सुरुवात. तुमका सर्वांका नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हायता नवीन वर्ष सुखी समृद्धीचा भरभराटी जावो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतोय. होय महाराजा, समजला तुमका? मी गाराणा घातलंय, व्हयत्या गाराणा सिद्धीक जाव खया. आणि नक्कीच तुम्ही ह्या वर्षाक नाहीतर दर वर्षाक कडुलिंबाचो पालो खात असतलाच. माका काय त्याच्याबद्दल दुमत ना असा, नक्कीच खातालास आणि खाल्ला असतालास काय कडुलिंबाचो पालो. आणि होय तो कडुलिंबाचो पालो आम्ही खातो ना, तो एका दिवसाचो नाही, शास्त्र केलं आम्ही. आम्ही काय केलं? शास्त्र केलं. आणि वैत्या शास्त्राक काय असा? विज्ञान असा. या शास्त्र आणि विज्ञान असा. वैता काय तर कडुलिंबाचो पालो खाल्लास मा. आता उन्हाळो सुरू झालो हा. या उन्हाळ्याक उष्णता वाढली आहे, सूर्याचो प्रकोप वाढलो हा आणि उष्माघाताचो त्रास होऊ शकता. त्याच्यापासून वाटावचा असत ना, तर आमका कडुलिंबाचो पालो रोज खाऊक होयो. कधीपर्यंत खाऊक होयो? मिरगापर्यंत ख-, पाव-, खाऊक होयो. मिरगाचो पाऊस पडतलो तवसर आमका तो खाऊक होयो रोज. इसरा नको हा, सांगान ठेयतय परत परत, इसरा नको, रोज खाऊक होयो तो. समजला मी काय म्हणताय ता? वय तो कडुलिंबाचो पालो. आणि काय असा माहिती आहे, नवीन वर्षाक आम्ही एक ध्येय ठेवतो समोर, एक उद्दिष्ट ठेवतो, एक लक्ष ठेवतो. वय तो लक्ष तुम्ही ठेवा. काय ठेवलास काय नाही, काय निश्चय केलास की नाही तुम्ही या वर्षात काय करू खया, खैती तो लक्ष गाठू खया. म्हणजे लक्ष म्हणजे काय असा, त्या ध्येय उद्दिष्ट ता तुम्ही गाठलास तरच तुम्ही काय करतालास, त्या लक्ष्मीची पूजा करतालास. मेल्यानं तुम्ही सांगतास लक्ष्मी म्हणजे काय, पैसो अडको, पैसो अडको नाही तो. लक्ष्मीचा अर्थ काय असा, त्या लक्षात प्राप्त करू खया. लक्षात म्हणजे त्या, अं, लक्ष्मीकांत बेर्डे नव्हे, त्या तुमका वाटत लक्षात प्राप्त करू काय, जाशात लक्षात प्राप्त करू. लक्ष्मीकांत बेर्डे नव्हे, लक्ष म्हणजे ता ध्येय उद्दिष्ट समजला, ता प्राप्त करू गया, ता ध्येय अचीव करू गया. इंग्लिशमध्ये सांगतोय अचीव, समजला. तुमका मराठी मालवणी काळाचा नाही म्हणून सांगलंय.
काय करूक हया? ता अचीव करूक हया. बांधलास ना गाठीक घट्ट. या वर्षाचा लक्ष काय असा ता, काय ध्येय असा ता? नवीन वर्षाची सुरुवात. समजला? इसराचाच माय नाही मा. आणि मी काय म्हणतोय माहिती आहे, आम्ही हो जो सण साजरा करतो ना, दिवाळी साजरं करतो, दसरो साजरो करतो, अनेक सण साजरो करतो. त्याच्यामागे उद्दिष्ट काय असं आपलं? दर वर्षाक ऋतूप्रमाणे आम्ही काय आहार विहारामध्ये काय करतो, बदल करतो. यावर्षी पण आता हो उन्हाळो सुरू झालो, म्हणजे आहार विहारामध्ये सुद्धा बदल करूक होयो. केला असतालाच, शंभर टक्के केला असतालाच, कारण तुम्ही सनातनी असाच, तुमका शास्त्र आणि विज्ञान कळता, बरोबर ना? नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. समजला? ऐकलास? गावाल्याने ऐकलास काय? लक्षात राहावात. मी काय सांगलं येता, गाठीक बांधा अगदी घट्ट. मी काय सांगलं येता, हां, आता पुढच्या वर्षा परत येऊन विचारशात, भाऊ नू काय करू खया, चैत्र महिनो इलो, गुढीपाडवो साजरो करू खयो. तर व्हय तो व्हिडिओ लक्षात ठेवा आणि सेव्ह करून ठेवा, समजला? आणि माझं सनातनी वास्तव म्हणून चॅनल असा, त्याच्यावरती मी सविस्तर टाकलेला असा सगळ्या सणांवरती, वैत्या सणावरती पण टाकलो, खैल्या गुढीपाडव्यावरती, वैत्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकतोय, हा अवश्य बघा जाऊन, तो त्याची लिंक टाकतोय, व्हिडिओ टाकणार नाही, लिंक टाकतेलय, समजला? गावाल्यानो बघा काय जमता काय. सनातनी वास्तव विज्ञान आणि शास्त्र समजला तर गाठीक बांधा आणि घट्ट बांधा.